प्रेयसीच्या त्रासाला कंटाळून चोवीस मे रोजी मध्यरात्री अडीचच्या सुमारास एका तरुणाने त्याच्या राहत्या घरात गळफास घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना सोलापुरात घडली आहे. त्याच्या डायरीतील नोंदणीवरून मोदी परिसरातील प्रेयसीवर सदर बाजार पोलिसात गुन्हा दाखल झाला आहे.
आता तुमच्या बंगल्याचे, दुकानाचे किंवा शोरूमच्या फर्निचरचे काम आमच्यावर सोपवा आणि निश्चिंत व्हा. हो हो, निश्चिंत व्हा. आधुनिक तंत्रज्ञानाचा अवलंब करून आम्ही बनवून देतो तुमच्या आवडीनुसार आकर्षक, टिकाऊ आणि दर्जेदार फर्निचर. सर्व प्रकारचे शोरूम, दुकान, बंगल्यांचे हॉल, किचन, बेडरूम आदींसह सर्व प्रकारच्या कलात्मक फर्निचरसाठी पंढरीतील विश्वसनीय नाव अर्थात नामदे मिस्त्री फर्निचर. प्रोप्रायटर परमेश्वर नामदे अर्थात नामदे मिस्त्री. संपर्क मोबाईल नंबर नव्याण्णव साठ सतरा पस्तीस दहा.
उज्ज्वल अरुण साबळे, वय वर्ष चोवीस, राहणार कोर्ट कॉलनी, यलगुलवार कॉलेजजवळ, सोलापूर असे मृत तरुणाचे नाव आहे. कॉलेजमध्ये शिकत असताना उज्ज्वलची तरुणीशी मैत्री झाली. दोघांमध्ये बोलणे वाढले आणि मैत्रीचे रूपांतर प्रेमात झाले. काही वर्षांपासून दोघांचे प्रेमसंबंध सुरू होते. आनंदात असलेला उज्ज्वल अलीकडे त्या प्रेयसीच्या त्रासाला कंटाळला होता. तिच्या मानसिक त्रासातून उज्ज्वल याने चोवीस मे रोजी टोकाचा निर्णय घेतला. आत्महत्येनंतर त्याच्याकडील नोंदणी वहीत चार ते पाच वेळा प्रेयसीच्या त्रासाला कंटाळलोय असे लिहिलेले आढळले. या लेखणीत त्याने प्रेयसीचे नाव लिहून तिच्याकडून खूप त्रास होत असल्याचे म्हटले आहे. मुलगा उज्ज्वल याच्या आत्महत्येनंतर आई रंजना साबळे यांनी सदर बाजार पोलिसात धाव घेतली. पोलिसांनी त्या सुसाईड नोटच्या अनुषंगाने खात्री केली व शनिवारी दिनांक सात रोजी त्या प्रेयसीविरुद्ध गुन्हा दाखल केला असून सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काटे हे अधिक तपास करीत आहेत.